महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, प्रकाश पाटलाचं नाव सांगते तुमचा मान राखून. दारी होती तुळस, तुळशीला घालते पळी पळी पाणी, आजवर होते मायबापाची ताणी, आता झाले प्रकाश पाटलाची राणी. सोन्याची एकदाणी अडकिले खुटीला, रावा प्रकाश पाटलाले भेटीला तर दिवाळीच्या सुट्टीला. <laughs> इस्टीलच्या प्लेटात खडे साखरीचे खडे, प्रकाश पाटलाचं नाव सांगते सत्यनारायणाच्या पुढे. अंगूरच्या बिया, अंगूरच्या बिया, अंगूरच्या इस्टीलच्या प्लेटात अंगूरच्या बिया, प्रकाश पाटलाने पिक्चर दाखवले मैंने प्यार किया. मेथीची भाजी लागे चोता चोता, रावाने पिक्चर दाखवले जय संतोषी माता. महादेवाच्या देवळात उदबत्तीचा वास, रावांच्या तोंडात बर्फीचा घास. महादेवाच्या देवळात सोन्याचे मंगळसूत्र अखंड माझ्या गळ्यात, प्रकाश पाटलाचं नाव सांगते सवासण्याच्या मेळ्यात. सोन्याची सुपली, सोन्याची सुपली मोत्याने गुंफली, प्रकाश पाटलाच्या जीवासाठी आईवडिलाचे सुख सुटली. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, मावळ्याने केले आहेर, प्रकाश पाटलाच्या जीवाकरता सोडले सुखाचे माहेर. अलीकड गंगा पलीकड गंगा, अलीकड गंगा पलीकड गंगा, मध्ये होती ये ना.
राधाकृष्णाचा खेळ अन भुजंगरावचं नाव सांगतो सकाळची येळ.
संध्याकाळची चांदणी, चांदणी आणि ठसा, प्रकाश पाटलाच्या अंगठीत अर्धा माझा इसा. मनमन माती बुरुज पडलाय अर्ध्या रात्री, बुरुजात निघाले मनभर मोती, बुरुजात निघाले मनभर मोती, मोती गेले काशी, ती बशीत पडली माशी, चहा चहात होती कबशी, कबशीत होती माशी, चहा चहात पडली माशी, प्रकाश पाटलाच्या नावासाठी सोडले 12 एकादशी.
चांदीचा करंडा कुंकुले होते बसून, नंदकिशोरला आयुष्य मागते ब्रह्मदेवापासून. चांदीचा करंडा कुंकुले होते बसून, नंदकिशोरला आयुष्य मागते ब्रह्मदेवापासून.
इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, प्रकाश पाटलाच्या संसारात कधीच नाही त्रास. म्हणतात तटू, प्रकाश पाटलाच्या हातात बालाजीची फोटो. फेकली घरात, प्रकाश पाटील आले हुंड्याच्या जोरात.
गंगा पलीकडं गंगा, गंगेत पडली चैन, नंदकिशोरचं नाव सांगते संतोषची बहीण.
बसस्टँडला, रातोळीच्या स्टेशनला, रातोळीच्या स्टेशनला आली आली ST, प्रकाशरावांचं नाव सांगते. रातोळीच्या फ्रीजमध्ये नांदेडचं पाणी, प्रकाश पाटलांचं नाव सांगते प्रकाश पाटलाची राणी. दुसरं सोनाराने घडवलं, प्रकाश पाटलाच्या नावासाठी सवासनाईनं अडवलं.
मुंबईला घेतले साडी, पुण्याला मोडले घडी, कुर्डुवाडला मोडले ठसा, माधवराव कुठेही बसा पण वकिलावानी दिसा.